नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर रसरशीत आणि मुलायम आषाढी एकादशी उपासाचे गुलाबजामुन. रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो रताळे घेतलेले तर रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण भरपूर असे माती राहते रताळ्यावरती. धुवून झाले की त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि दोन तुकडे करून घ्यायचे. मोठे असेल तर बारके असेल तर अक्का टाकलं तर चालतं. आणि मागचं पुढचं काढून घ्यायचं, किडकं वगैरे बघायचं, कारण किडके पण भरपूर असे असतात. आणि थोडंसं पाणी टाकायचं कुकरमध्ये, जास्त पाणी वापरायचं नाही. जास्त जर पाणी वापरलं तर पुन्हा दूध पावडर भरपूर लागते. आणि चांगलं शिजून झालं की सालटे काढायचे, एकदम असे मऊ शिजून घ्यायचे. आणि साल काढून थंड झाल्यावर खिसायला घ्यायचे, गरम खिसायचे नाही तर. आणि खिसून बारक्या खिसणं खिसायचे, मोठ्या खिसणं खिसायचं नाही. आपण ज्या चहासाठी आलं खिसतो त्याच खिसणं खिसायचं. आणि एकदम असं मुलायम बारीक करून घ्यायचं. मग त्यामध्ये दूध पावडर घेतलेली एक वाटी, मी अर्धीच वाटी टाकली पहिली, आणि ते टाकून मिक्स करून घ्यायचं. मग नंतर अजून अर्धी वाटी, म्हणजे पूर्ण एक वाटी मी दूध पावडर टाकलेली आहे. पूर्ण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये सगळं एकजीव झालं पाहिजे. चांगलं सगळं एकजीव झालं की असं एकदा हे करून घ्यायचं. म्हणजे असं चांगलं जर केलं तर गुलाबजामुन फुटत नाही. तर एक चमचा तूप टाकायचं आणि तूप चांगलं आतमध्ये जाईपर्यंत, सगळ्यात मिक्स होईपर्यंत असं चांगलं मळून घ्यायचं तुपाला. तूप असं चांगलं मिक्स मळून झालं की एक छानसं गोळा करून घ्यायचा. सगळं चौकून जेवढं लागलं तेवढं काढून घ्यायचं मळताना. आणि गुलाबजामुन एवढे छान होतात ना, एकदम रसरशीत, खायला तर खूप छान लागतं. एकदा केलं तुम्ही हमेशा करून खातान, उपास नसलं तरी असं करून खातान. गोळा छान झालेला आहे. असं भाकरीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं चांगलं, म्हणजे गुलाबजामुन छान असे आतमध्येपर्यंत पाक मुरतं त्यात. हे आता मळून झालेलं आहे. मळून झालं की लगेच करायला घ्यायचे, जास्त वेळ काही ठेवायचं नाही. ज्या वाटीनं दूध पावडरला घेतली त्याच वाटीनं 2 वाट्या साखर घेतली. एक वाटी दूध पावडर तर 2 वाट्या साखर आणि 2च वाट्या पाणी टाकायचं त्यामध्ये. आणि पाक करायला ठेवायचं. पाक करायला जास्त टाईम लागत नाही. खव्याचे गुलाबजामुन करतो तसं पाक करायचा. साखर विरघळली की फक्त 2 उकळ्या काढायच्या. चिकट चिकट पाक लागला की लगेच गॅस बंद करायचा. जास्त टाईम पाक करायला लागत नाही. चिकट लागायला लागला तर पाक तयार झाले, साईडला काढून ठेवू आणि गुलाबजामुन करायला घेऊ. तेल तिकडं मिडियम गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं तूप लावायचं हाताला, कारण थोडंसं हाताला चिकट लागू शकतं, कारण रताळे त्यामुळं. आणि असे गोल गोल गोळे करून घ्यायचे, आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकता. मी असे मिडियम साईजचेच केले तर, जास्त मोठे नाही लय बारीक बी नाही, कारण पाकात मुरल्यावर पण अजून फुगत येत ते. त्यामुळे मी असं असे सगळे गुलाबजामुन करून घेणार आहे. सगळे गुलाबजामुन करून झाले तर आणि एकदम असे एकसारखेच करून घेतलेले तर. आणि तेल मिडियम गॅसवरतीच गरम करून घ्यायचं, मोठ्या गॅसवरती करायचं नाही. आणि लोत मिडियमच गॅसवरती गुलाबजामुन तळायचे, जास्त कडक पण तेल नाही पाहिजे. त्यामध्ये एक एक गुलाबजामुन टाकून घ्यायचे, जास्त पण टाकायचे नाही, थोडं थोडं टाकून तळायचे. जास्त टाकलं तर एकमेकाला चिटकत येतं, त्यामुळे थोडं थोडं टाकायचे. आणि टाकले की लगेच असे पलटी करायची नाही, 2 मिनटासाठी ठेवायचं. थोडासा कलर चेंज झाल्यासारखं झाला की मग असं हळूहळू पलटी करायचं.
आणि असं हळूहळू पलटी करून दोन्ही बाजूकडून असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. मीडियम गॅसवरती तळायचं, मोठा गॅस अजिबात करायचं नाही. मग किती छान असे गुलाबजामुन झाले आहेत आणि कलर बी एकसारखा आलेला आहे. सगळे गुलाबजामुन आता असे तळून घ्यायचे. दुसरी बॅच बी तयार झाली तळून. सगळे गुलाबजामुन झाले तळून. हे आता पाकामध्ये टाकायचं आणि पाक पण थोडासा गरम आहे आणि गुलाबजामुन पण आपले थोडेसे गरम आहेत. असंच घ्यायचं, पूर्ण थंड करून घ्यायचं नाही. पूर्ण थंड असलं तर गुलाबजामुनमध्ये पाक मुरत नाही, आणि त्यामुळे असंच घ्यायचं दोन्ही पण थोडंसं गरम गरम. 2 तासासाठी मुरायला ठेवायचं. मग 2 तासानंतर छान असा पाक मुरलेला आहे आणि गुलाबजामुन एकदम मस्त रसरशीत झाले तर आणि पाक पण छान आतमध्येपर्यंत गेलेला आहे. एक तुम्हाला तोडून दाखवू, कुणाला खायला दिलं तर कोण असं म्हणणार नाही आहे. रताळ्यापासून केलेलं आहे तर खूप छान असे लागत येतं. उपासामध्ये आपण खिचडी वरई तर हमेशाच खातो, ते तिखट राहते. असं गोड काहीतरी खावं वाटलं की असे गुलाबजामुन करून खायचे. हे एकदम असे रसरशीत एकदम पाक मुरलेला आहे आतमध्येपर्यंत. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.